श्रावणबाळ योजनेअंतर्गत बँक खात्यात जमा झालेले पैसे काढण्यासाठी पायी जात असलेल्या एका वृद्ध इसमाला अज्ञात चारचाकी वाहनाने धडक दिल्याने झालेल्या अपघातात शहाऐंशी वर्षीय वृद्ध गंभीररित्या जखमी झाल्याची घटना घडली. ही घटना पाच जानेवारी रोजी दुपारी अडीच वाजताच्या सुमारास लाखांदूर ते वडसा राष्ट्रीय महामार्गावरील अर्जुनी फाटा येथे घडली. किसन उरकुडा नान्हे, वय शहाऐंशी वर्ष, राहणार पिंपळगाव कोहळी असे अपघातातील जखमी वृद्ध इसमाचे नाव आहे. सविस्तर असे की, घटनेतील जखमी वृद्ध किसन यांना श्रावणबाळ योजनेअंतर्गत दरमहा शासनाकडून अनुदान दिला जातोय. मागील महिन्यात बँकेत जमा झालेले अनुदान काढण्यासाठी घटनेतील जखमी वृद्ध किसन पिंपळगाव को येथून पायी लाखांदूर येथे आले होते. दरम्यान लाखांदूर येथील अर्जुनी मोरगाव फाट्यावर रस्ता ओलांडत असताना अज्ञात चारचाकी वाहनाने किसनला जबर धडक दिली. या धडकेत ते राष्ट्रीय महामार्गावर कोसळले व गंभीररित्या जखमी झाले. चारचाकीच्या धडकेत वृद्ध इसम जखमी झाल्याचे पाहून अज्ञात वाहन चालक वाहनासह घटनास्थळावरून पसार झाला. ही घटना या मार्गावरील प्रवासी नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ जखमी वृद्धाला उपचारासाठी लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र जखमीची प्रकृती अधिकच चिंताजनक असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी भंडारा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले आहे. या घटनेची माहिती लाखांदूर पोलिसांना होताच पोलिसांनी घटनास्थळी पोहोचत घटनेचा पंचनामा केला. या घटनेत लाखांदूर पोलिसांनी अज्ञात चारचाकी वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल केला असून या घटनेचा पुढील तपास लाखांदूर पोलीस करीत आहेत.